आगामी विधानसभेसाठी सर्व पक्ष आपापली स्ट्रॅटेजी राबवण्याच्या तयारीत आहे यात साम्य असलेली गोष्ट म्हणजे सर्व पक्षांचा डोळा हा विदर्भातील मतदारसंघात असल्याचं बघायला मिळत आहे तर अमित शहा यांनी कालच नागपूरमध्ये मिशन विदर्भाची हुंकार दिली तर राज ठाकरे हे देखील विधानसभेची पहिली यादी विदर्भातून जाहीर करणार आहे तिकडे महाविकास आघाडीमध्ये विदर्भातील सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळाव्यात ही अपेक्षा विरोधी पक्षनेते विजय यांनी केली आहे त्यामुळे यंदा सत्तेची समृद्धी विदर्भातून होणार का हे पाहणं अतिशय आहे मजबूत आहे दोन पक्षाच्या तुलनेमध्ये आणि दोनही पक्षाचे लोक ते पक्ष सोडून गेलेले आहेत विदर्भामध्ये अधिकाधिक अधीक जागा जर काँग्रेस लढली तर सत्तेचा मार्ग सोपा होईल आणि महाविकास आघाडीमध्ये आघाडीला सत्ता मिळण्यामध्ये फार अडचणी येणार नाहीत कारण विदर्भातूनच मुंबईच्या विधानभवनाचा मार्ग जाईल